आगामी काळात आपत्ती निवारणासाठी नदीपात्रातील गाळ उपसा करण्याची आवश्यकता लक्षात घेऊन महायुती सरकारने महाड विधानसभा मतदारसंघात वीस कोटींचा निधी दिला आहे. त्यातील poladpur तालुक्यातील नद्यांच्या पात्रातील गाळ काढण्यासाठी अधिकाधिक निधी देऊ आणि आपत्ती निवारण सामुग्रीची किट्स अडीच लाखाहून अधिक किमतीची असून त्या किट्सचा वापर आपत्ती काळात होण्यासाठी सर्व किट्स ग्रामपंचायतीने व्यवस्थित ठेवावी, अशी अपेक्षा मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केली आहे. कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहात आपत्ती व्यवस्थापन किट्स आणि समाज कल्याण साहित्य वाटपाचा संयुक्त कार्यक्रम poladpur पंचायत समितीतर्फे आयोजित करण्यात आला होता. यावेळेस नदीतील गाळ काढण्याचं उरलेलं काम तातडीने सुरू करण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. तर आपत्ती व्यवस्थापनाचे म्हात्रे यांनी प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केलंय. तर काळभैरव रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर यांनी थोडक्यात रेस्क्यूबाबत मार्गदर्शन केलंय. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर यांनी आपत्ती व्यवस्थापन शब्द अस्तित्वात नसताना सुद्धा महाड आणि poladpur तालुक्यातील जनतेने नैसर्गिक आपत्तीच्या घटना अनुभवल्या आहे. त्यासोबतच कशेडी टॅप पोलीस आणि समर्थ मठामार्फत रेस्क्यू वर्क करणाऱ्या तरुणांना बचाव सामुग्रीचं वाटप करून आम्ही सामाजिक बांधिलकी जपली असल्याचं देखील सांगितलं आहे.